तुम्हाला काय वाटतं की आताच्या प्रेक्षकांमध्ये काय फरक झालाय? कारण पहिले जे आपली नाटकं व्हायची ते रात्री म्हणजे एक दीड वाजता चालू होऊन ती सकाळपर्यंत असायची. पण आता संध्याकाळी चालू होतात आणि परत मी म्हणजे अ, मध्यरात्रीपर्यंत संपतात. तर अशी आता प्रेक्षकांमध्ये काय फरक जाणवतो तुमका?
खूप. प्रेक्षकामध्ये म्हणजे कसं आहे, मुळात आधी राजआश्रयावर नसून आजपर्यंत जगली ही कला ती फक्त लोकाश्रयावर जगलेली आहे.
बरोबर.
आता आहे, नाही म्हणत नाही मी, आता लोकाश्रय थोडासा आहे, हवा तेवढा नाही पण थोडासा आहे. आता फरक एवढा की पूर्वी एक नऊ कंपन्या होत्या, त्याच्यानंतर एक पंचवीस वर्ष म्हणजे एक तीस चाळीस वर्षापूर्वीपासून अं, बाबी कलिंगन कंपनी आणि अशा काही दहा पंधरा कंपन्या झाल्या. पण आता जर पाहिलं आता तर किमान पन्नास पेक्षा जास्त कंपनी सिंधुदुर्गात आहेत आणि अविरत सहा महिने धंदा करतात.
बरोबर.
नाट्य व्यवसाय म्हणजे प्रचंड लोकप्रतिसाद आहे.
हं.
लोकांच्या आशीर्वादानं ही कला दिवसेंदिवस उन्नती करत आहे.
बरं. जसं तुम्ही आता म्हणालात की दशावतार कला ही पौराणिक कथेंवरती आधारित असते.
हो, हो.
तर अशी कोणती कथा आहे आणि फक्त ही पौराणिक कथाच नाही तर यातून आपण संदेश सुद्धा देतो.
हो.
अ, तर अशी कोणती कथा आहे आणि कोणती भूमिका आहे जी तुम्हाला करताना खूप मजा आली?
कसं आहे, मी खलनायक म्हणून भूमिका करतो, हे सर्वांना माहिती आहे.
बरोबर. हो.
पण त्याचबरोबर हनुमान करतो, बलराम करतो.
बरोबर.
अ, तर माझ्या वैयक्तिक आवडीची, तरी मी कितीही खलनायक केले तरी अ, द्रौपदी वस्त्रहरणमध्ये जो मी शकुनी करतो तो शकुनी आणि अ, संगीत सौभद्र यामध्ये जो मी बलराम करतो, या दोन भूमिका माझ्या खूप आवडीच्या. बाकी लोकांना अ, माझ्या भूमिका आवडतात, लोकांच्या आशीर्वादानं अजून ठीक आहे, मजेत चालतं.
ओके.